रामकृष्ण हरी. आज या तडवळे गावात वारकरी संप्रदायानिमित्त आणि सर्व शाळांचा सहभाग घेतलेल्या अशा दिंडीचा कार्यक्रम इथे साजरा होत आहे. सर्व गावकरी याला प्रतिसाद देत आहेत आणि शाळेची चिमुकली प्राथमिक विभाग, अंगणवाडी, सेकंडरी या सर्व विभागाच्या मुलांनी पारंपरिक गणवेशामध्ये हा कार्यक्रम किंवा ही वारी साजरी केलेली आहे, करत आहेत, हे आपल्याला दिसत आहे. आणि या गावाचे सर्व ग्रामस्थ, प्रथम नागरिक यामध्ये अगदी कौशल्याने सहभाग घेतात आणि त्यांचं करावं एवढं कौतुक कमीच. मुलांचा उत्साह त्यांना फार मोलाचा वाटतो. विठ्ठल, रखुमाई, संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज, मुक्ताबाई, जनाबाई या वेशात सगळे आनंदमय झालेले आहेत. सोबत दिंडी आहे, वारकरी आहेत आणि पालखीचा मोठा सोहळा इथे साजरा होत आहे, तो आपण प्रत्यक्ष पाहतात. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.